Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
सह्याद्रीच्या निवडणुकीत निवासराव थोरात यांच्यासह 9 जणांचे उमेदवारी अर्ज वैध, प्रादेशिक सहसंचालकांचे आदेश. वाढत्या उन्हासोबत सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणूक पूर्व प्रचाराचा ज्वर देखील वाढत असताना सह्याद्रीच्या निवडणुकीच्या मैदानात माजी जिल्हा परिषद सदस्य निवासराव थोरात यांचा पुनःप्रवेश झालेला आहे. अर्ज छाननीच्या दिवशी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी निवासराव थोरात यांच्यासह त्यांचे समर्थक असलेल्या अन्य 8 जणांचा उमेदवारी अर्ज आक्षेपानंतर अवैध ठरवले होते. या निर्णयाच्या विरोधात निवासराव थोरात यांनी समर्थक उमेदवारांसह प्रादेशिक सहसंचालक साखर पुणे विभाग पुणे साखर संकुल शिवाजीनगर यांच्याकडे निवडणूक निर्णय अधिकारी यांचे उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्याच्या निर्णयाविरुद्ध कलम 152 अ अन्वये अपील दाखल केले. त्यावर गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजता सुनावणी झाली होती. मात्र या अपात्र ठरवण्यात आलेल्या उमेदवारांच्या अपिलावरील निकाल 18 मार्च 2025 पर्यंत राखून ठेवला होता. या निकालाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले होते. अखेर निवासराव थोरात यांच्यासह 9 उमेदवारांचे अर्ज वैध ठरवण्यात आले आहेत. ऐन रंगपंचमीच्या आदल्या दिवशी 18 मार्च 2025 रोजी प्रादेशिक सहसंचालक साखर यांनी हा निकाल जाहीर करताना निवासराव थोरात यांच्यासह दिलीप कुंभार, सिंधुताई जाधव, बाबुराव पवार, जयश्री पाटील, प्रतापराव यादव, अधिकराव माळी, श्रीकांत जाधव, संदीप पाटील यांचे उमेदवारी अर्ज वैध ठरवले आहेत. त्यामुळे या निवडणुकीला रंगपंचमीपासून वेगळाच रंग चढणार असल्याची चर्चा सभासदांमध्ये सुरू झालेली आहे. दिनांक 21 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत स्वतः उमेदवारास स्वतः किंवा लेखी प्राधिकृत केलेल्या सूचकामार्फत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. यानंतर अंतिम पॅनलची दिशा स्पष्ट होणार आहे. या प्रसंगी प्रतिक्रिया देताना निवासराव थोरात म्हणाले, निवडणूक लढणे हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मी समाजकारण करत नाही. माझा उद्देश सह्याद्रीच्या सर्व सभासदांना समान न्याय मिळावा इतकाच होता.
सभासदांच्या आग्रहामुळे निवडणुकीच्या रिंगणात उतरलो होतो, परंतु काहींनी मला थांबवण्यासाठी माझ्या विरोधात कटकारस्थाने रचली. माझा उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यासाठी आटापिटा केला. सोशल मीडियातून माझी बदनामी केली. आजही सुरू आहे, पण मी याकडे लक्ष देत नाही. माझी लढाई यशवंत विचारांची आहे. मी पातळी सोडून राजकारण करत नाही. कोणाच्या पाठीत खंजीर खुपसत नाही. आज सत्याचा विजय झालेला आहे. मागेही 2221 सभासदांना मतदानाचा हक्क मिळवून देण्यासाठी मी निकरानं पाठपुरावा केला होता. तेव्हाही सत्याचाच विजय झाला होता. सभासदांनीच मला निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे सभासदांचा हा लढा मी पूर्ण ताकदीने लढणार आहे. सभासदांनी कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नये. माझे मार्गदर्शक व सहकारी यांच्या समवेत निवडणुकीच्या प्रचाराची आगामी दिशा मी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट करणार आहे. प्रतिनिधी प्रज्वल जाधव.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.